कुठल्या मुद्द्यावर येऊ शकतो?
नाही, आता सत्ता म्हणून म्हणता येत नाही, कारण ही नगर परिषद आजपर्यंत अ, लोकप्रतिनिधी एक आणि नगर परिषद एका पक्षाची असं आत्तापर्यंत तरी सूत्र अ, झालेलं आहे. आणि ही नगरपालिका आता अ, सध्या की जी नगर परिषदमध्ये जे आजपर्यंत सत्ताधारी जे होते तर त्यांनी जे माजलगावचे प्रश्न आहेत ते आजपर्यंत जे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत ते सोडलेले आहेत. रस्ते, नाल्या हे तर रुटीन आहे रुटीन आहे परंतु माजलगाव शहराचा आठवडी बाजाराचा प्रश्न हा गेल्या अनेक वर्षापासून भिजत घोंगडं पडलेला आहे. की माजलगावातच एक असं शहर आहे की बुधवार आणि रविवार असा आठवड्यातून दोन वेळेस बाजार भरतो आणि हा ह्या बाजाराला कायमस्वरूपी जागा नसल्यामुळं हा बाजार रस्त्यावर भरला जातोय. तर व्यापारी, जनता या सर्वांच्या दृष्टीनं हा प्रश्न प्रलंबित आहे. त्याचबरोबर आप धरण आपल्या उशाला आहे आणि त्याला नगर परिषदच संस्थाच आपण म्हणू. ही सत्ताधारी विरोधक म्हणण्यापेक्षा नगरपालिका ज्यांच्या ताब्यात आहे त्यांनी की किमान माजलगावकरांना स्वच्छ नियमित पाणी पुरवठा झाला पाहिजे. तर ते पाणी आज माजलगावमध्ये आठ दिवसाला, दहा दिवसाला, पंधरा दिवसाला, कधी कधी एकोणीस दिवसापर्यंत गेलेलं आहे. तर हे लोकांना अपेक्षित आहे की पाणी नियमित मिळालं पाहिजे, स्वच्छता झाली पाहिजे. आज स्वच्छतेवर प्रशासकीय काळामध्ये प्रशासक जसं आलं तसं जर पाय भ्रष्टाचारी आहे, गुन्हेगार आहे, त्याचं वर्तन चांगलं नाही, कॅरेक्टर चांगलं नाही, असे क्रायटेरिया लावले तर चालतात. परंतु उमेदवारकडे पैसे ह्या निवडणुकीत तू किती खर्च करू शकतो, तू दोन कोटी खर्च करू शकतोस का, तीन कोटी खर्च करू शकतोस का लोकांना? अरे कोण लोक म्हणतच नाहीत. जनता तुमच्या उमेदवाराकडून पैशाची मागणी करत नाही, काही नाही. नेते तुम्हीच क्रायटेरिया लावायला की ह्या निवडणुकीला इतके कोटी पैसे लागते, तितके कोटी पैसे लागते. यामुळं चांगले लोक उत्साही असताना सुद्धा एक दबल्या चाललेत आणि कारण बी फॉर्म, पक्षाचे तिकीट ह्या लोकांच्या हातात आहेत, म्हणून एक चांगल्या माणसाची निराशा या निवडणुकीत होताना मला दिसते. आणि म्हणून आज दुसऱ्या दिवशी सुद्धा उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केलेले आहेत. हे तर शंभर टक्के काका सांगितलं हेच कारण आहे. आणि मला विश्वास आहे की माजलगावची जनता ही स्वाभिमानी आहे, पैसे दा ह्या गोष्टीला कधी बळी पडली नाही, स्वाभिमानी आणि चांगल्या माणसाला निश्चित अजूनही संधी आहे. आणि मला विश्वास आहे की चांगल्या माणसाच्या मागं माजलगावची जनता आजपर्यंत राहिलेली आणि या निवडणुकीत सुद्धा हे पैशाचा घोडे बाजार करणाऱ्यांना निश्चित घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. चांगले माणसं शहराच्या विकासासाठी तळमळीने काम करणारे सर्वसामान्य. आज पहा, चार पाच वर्षापासून माजलगावच्या नगर परिषदची जर नागरिकांची अवस्था पाहिली ना तर भयान झालेली.
शहरात घाणीचं साम्राज्य, साधी पी टी आर घ्यायची असेल, कोणाला जन्माचं प्रमाणपत्र घ्यायचं असेल, कोणाला मृत्यूचं प्रमाणपत्र घ्यायचं असेल तर त्याची अडवणूक केली जाते, त्याच्याकडून पैसे घेतले जातात सर्रास. म्हणजे की आज कुणी व्हायला नाही, म्हणजे माजलगावची जनता ही ह्या व्यवस्थेला वैतागलेली आणि म्हणून चांगल्या माणसाला या निवडणुकीत मला विश्वास आहे की माजलगावची जनता निवडल्याशिवाय राहणार नाही. चांगले माणसं निश्चित या नगरपालिकेच्या सभागृहात जातील, हा माझा जनतेवर विश्वास आहे, ह्या पुढाऱ्यावर नाही.
बापू, आता पक्षश्रेष्ठींना असं सांगितलेलं की जे जुने ओबीसी आहेत त्यांचे हक्क त्याच ओबीसी जो उमेदवार आहेत त्याला उमेदवारी द्या देण्यात यावी असं पक्षश्रेष्ठीने सांगितलेलं आहे. खरोखरच हे अंमलात येऊ शकते आपल्या माजलगावमध्ये?
कसं आहे की घटनेमध्ये नवे जुने असं काय आपल्याला म्हणता येत नाही.
प्रमाणपत्र.
प्रमाणपत्र ज्या त्या पक्षाच्या नेत्यांचा तो प्रश्न आहे आणि ती जनता ठरवेल, कारण मी किंवा तुम्ही म्हणू शकत नाहीत. पक्षश्रेष्ठी जो तो पक्षाचा प्रमुख आहे तो नव्याला द्यायचं का जुन्याला द्यायचं हा त्यांचा अधिकार आहे, तो आपण सांगू शकत नाही. परंतु निश्चित जनता त्या लोकांमध्ये कोण निवडायचं ही जनता ठरवेल.